ST आरक्षण होतं, त्यावेळी आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये आमची नोंद होती. पण जेव्हा 1948 नंतर राज्याची पुनर्रचना झाली, त्यावेळी आम्हाला मराठवाडा, खानदेश, विदर्भ हे महाराष्ट्रात आले आणि त्यावेळी आमच्या गोर बंजारा समाजाला STचं आरक्षण काढून टाकून विमुक्त भटक्या जातीमध्ये ढकलण्यात आलं आणि आमचं STचं आरक्षण काढून घेण्यात आलं आणि हा सरकारने केलेला आमच्यावर पहिला अन्याय झाला. अरे, माझा सरकारला प्रश्न आहे, हा सरकार म्हणतो जेव्हा मराठा समाज जागा झाला तेव्हा तुम्हाला हैदराबाद गॅझेट कळालं का? सरकारला माझं सांगणं आहे, हा मोर्चा काय आजकालचा नाही किंवा मराठा बांधवांना पाहून आम्ही काय मोर्चा काढला नाही. तर मला जसं माहिती आहे, मी आता 15 वर्षाची आहे आणि मी जेव्हापासून जन्मले तेव्हापासून जर बघते तर गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली 2013 पासून आम्ही सतत मोर्चे काढत आहोत. ST आरक्षण मिळावं म्हणून आम्ही मोर्चे काढत आहोत. आणि सरकारला माझा प्रश्न आहे, जर मराठा समाजाला, जर मराठा कुणबी समाजाला तुम्ही हैदराबाद गॅझेटमधून आरक्षण लागू करत असाल तर मग या गोर बंजारा समाजाला का नाही? अरे, आमच्याकडे 1950च्या आधीचे पुरावे आहेत. आम्ही कोणती गोष्ट असंच मागत नाही, आमच्याकडे पुरावे आहेत आणि आम्ही पुराव्याच्या आधारावर तुमच्याशी आरक्षण मागत आहे. मार याडियो, भेनियो आणि भैया, तमेन केर छ की।